नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस चला तर व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि साधारण दर आहेत दोन हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी धर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत दोन हजार दोनशे पन्नास रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी आहेत चार हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार सहाशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण रायत चार हजार चारशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार सहाशे नव्वद रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारणत राहत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी धर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राईत सहा हजार सहाशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार सहाशे वीस रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राईत तीन हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे रुपये त्रैवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद